हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. जर तुमचं बाळ सहा महिन्याचं झालं आहे आणि त्याला सॉलिड सुरू करायचं आहे पण काय द्यायचं हे सुचत नाही, तर आजची व्हिडिओ तुमच्यासाठी. ही तांदळाची पेज बनवण्यासाठी इथे आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत, जे स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानंतर ते आठ ते दहा तासासाठी उन्हामध्ये सुकवून घ्यायचे आहेत. त्यानंतर तांदळामधले खडे आणि जे काही दाणे असतील ते काढून घ्यायचे. त्यानंतर स्वच्छ केल्यानंतर आपल्याला हे तांदूळ तव्यावर भाजून घ्यायचे. शक्यतो तांदूळ हे बिना वासाचे घ्यायचे आहेत. इथे मी घरचे तांदूळ घेतलेले आहेत. तर हे तांदूळ आपल्याला व्यवस्थित असे तव्यावर भाजून घ्यायचे आहे. असा सोनेरी रंग येईपर्यंत तांदूळ आपल्याला भाजायचे आहेत. खूप जास्त करपवायचे नाहीत, नाहीतर बाळ पेज पिण्यास नकार देईल. व्यवस्थित भाजून झाल्यानंतर हे थंड करून घ्यायचे आणि त्यानंतर त्याची मिक्सरला एकदम बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. ही पावडर आपल्याला एअरटाईट डब्यामध्ये ठेवायची आहे, जेणेकरून ती आपल्याला दहा ते पंधरा दिवस टिकेल. टोपामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये एक ते दोन चम्मच ही पावडर ॲड करायची, गुठळ्या ठेवायच्या नाहीत. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं किंवा गूळ घालायचं आणि व्यवस्थित शिजवून घ्यायची. खूप घट्ट करायची नाही, पातळ अशी पेस्ट बनवायची सुरुवातीला, त्यानंतर बाळाला खायला द्यायची. ही पेस्ट बाळाला पचायला हलकी असते, वजनसुद्धा वाढतं आणि पोटसुद्धा भरलेलं राहतं. तर नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ हेल्पफुल वाटली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.